माझा कुठलाही सिंगल अजून कुठला धंदा नाहीये, माझा कुठला अवैध काम नाहीये, माझा कुठला बिझनेस नाहीये. मी एक शेती करून माझी उपजीविका भागवणारा मी एक सर्वसाधारण माणूस.
तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि तुम्हाला मोक्यात कारवाई करावी, मोक्यात तुम्हाला घ्यावा अशी मागणी विजय Bala Bangar एस पींना करणार आहे.
माझ्यावर माझ्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सांगितले खंडणी, खून, खुनाचा प्रयत्न असे जे गुन्हे जे माझ्यावर त्यांनी असं सांगितलंय. असा जर कुठला जर एखादा एफ आय आर किंवा एखादी साधी एन सी, ज्याला आपण नॉर्मल केस म्हणतो, अशी जर बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही पोलीस स्टेशनला असू द्या, अशी दाखवून द्यावा, मी जे होईल ते शिक्षेला मी तयार आहे. माझा कुठलाही सिंगल अजून कुठला धंदा नाहीये, माझा कुठला अवैध काम नाहीये, माझा कुठला बिझनेस नाहीये. मी एक शेती करून माझी उपजीविका भागवणारा मी एक सर्वसाधारण माणूस.
तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि तुम्हाला मोक्यात कारवाई करावी, मोक्यात तुम्हाला घ्यावा अशी मागणी विजय Bala Bangar एस पींना करणार आहे.
माझ्यावर माझ्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांनी सांगितले खंडणी, खून, खुनाचा प्रयत्न असे जे गुन्हे जे माझ्यावर त्यांनी असं सांगितलंय. असा जर कुठला जर एखादा एफ आय आर किंवा एखादी साधी एन सी, ज्याला आपण नॉर्मल केस म्हणतो, अशी जर बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही पोलीस स्टेशनला असू द्या, अशी दाखवून द्यावा, मी जे होईल ते शिक्षेला मी तयार आहे.